सध्या अनेक राज्यांमध्ये पावसानं कहर केल्याच्या घटना समोर येत आहेत. त्यामुळे पावसाळ्यात पर्यटनासाठी निघणाऱ्या नागरिकांनी अधिक सतर्क राहण्याची गरज व्यक्त केली जाते. पावसाळ्यात अनेकांना सहलीचे वेध लागतात. या कालावधीत पर्यटक धबधब्याखाली भिजण्याचा आनंद घेण्यासाठी तिथं जातात. काही पर्यटक तिकडं भलतंच साहस करतानाही दिसतात, पण असं साहस काही वेळा पर्यटकांच्या चांगलंच जीवावर बेततं. अशा घटना पाहता वारंवार सांगितलं जातं की पाण्याशी कधी खेळू नका, तरीही काही पर्यटक जीवाची पर्वा न करता धबधब्याखाली भिजण्याचा मनमुराद आनंद लुटताना दिसतात. अशीच पर्यटनस्थळी एक घटना समोर आलेली आहे. लोणावळा भुशी डॅम ताम्हिणी घाटानंतर दुर्घटनेनंतर हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अनेक कुटुंब आपल्या लहान मुलांसह धबधब्याचा आनंद घेण्यासाठी आले होते. व्हिडिओच्या सुरुवातीला अनेक नागरिक तिथं मजा मस्ती करताना दिसत आहेत. एक संपूर्ण कुटुंबच असल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. मात्र काही वेळानंतर तेथील चित्रच पालटलं. अवघ्या 5 सेकंदात अचानक पाण्याचा वेग आणि पातळी वाढल्यानंतर पर्यटकांमध्ये घबराट निर्माण झाली. धबधब्याचा वाढलेला वेग पाहून नागरिकांना बाजूला होण्यास सांगण्यात आलं. मात्र यामध्ये फक्त एकच व्यक्ती चालाकीने पटकन बाहेर आला, तर बाकी सगळे बाहेर येण्याच्या आधीच पाण्यानं रौद्ररूप धारण केलं. पाण्याचा वेग इतका वाढला की अक्षरशः 6 ते 7 जण यामध्ये वाहून गेले. व्हिडिओ पाहून पाण्याशी खेळणं कसं जीवावर बेतू शकतं याची कल्पना येईल. पर्यटकांचा हा मृत्यूपूर्वीचा व्हिडिओ व्हायरल झालाय. अवघ्या काही सेकंदाच्या या व्हिडिओत काही पर्यटक पाण्यात आनंद घेताना दिसतायत. यावेळी अचानक पाण्याचा मोठा झोत येतो आणि काही पर्यटकांना प्रवाहाबरोबर घेऊन जातो. हे सर्व काही इतक्या अचानक घडलंय की लोकांना काही समजलंच नाही. या थरकाप उडवणाऱ्या घटनेत लोक आपला जीव वाचवण्यासाठी कसे आरडाओरडा करतायत हे दिसतंय. या भीषण घटनेचा व्हिडिओ ID_ या मथितेन नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलाय. त्यावर लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरनं अशी कमेंट केली आहे, अनेकदा इशारा देऊनही लोक पाण्याखाली जातात आणि अंघोळ करतात, त्याचाच परिणाम म्हणजे हा अपघात. तर दुसऱ्या एका युजरनं अशी कमेंट केली आहे की निसर्गाशी कधीही खेळू नका. मात्र हा व्हिडिओ कुठला आहे हे मात्र सांगण्यात आलेलं नाहीये. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय.